परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पुतळा आहे आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर एक संविधानाची प्रतिकृती होती. या संविधानाच्या प्रतिकृतीचं एका माथे फिरवणी विटंबना केली दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि या जो त्यांनी विटंबना केली त्याच्यावर कारवाई करावी व याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे यासाठी एक मोर्चा काढण्यात आला होता. परभणीमधील सर्व आंबेडकरी अनुयायी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि धार्मिक संघटना या रस्त्यावर उतरल्या होत्या. त्या काळामध्ये कालकथित पॅन्थर नेते विजय वाकोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला होता आणि हा मोर्चा निघाला असताना ज्या पद्धतीनं पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन केलं, ज्या पद्धतीनं पोलिसांनी आंबेडकरी अनुयायावर लाठीचार्ज केला, मारहाण केली, घरामध्ये घुसून महिलांना मारहाण केली, लहान मुलांना मारहाण केली आणि याच याच्यामध्ये एक लॉ कॉलेजचा कायद्याचा अभ्यास करणारा सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाला. पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाल्यानंतर आणि या मोर्चाचं नेतृत्व करणारे जे विजय वाकोडे साहेब होते, या सर्वांवर पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले यामधले पहिले आरोपी हे पॅन्थर विजय वाकोडे साहेब होते. साहजिकच नेतृत्व त्यांच्याकडे होतं परभणीचं, परभणीचे ते नेते आहेत आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा जो ताणतणाव हा विजय वाकोडे साहेब यांच्यावर आला आणि त्यांचं सुद्धा हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालं. म्हणजे एका ह्या घटनेमध्ये दोन आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं, एक नेता आणि एक कार्यकर्ता यांचा बळी गेला आणि ह्या न्यायासाठी या सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करणारे जे पोलीस आहेत यांच्या यांच्यावर कारवाई करावी यासाठी एक बत्तीस दिवस नांदेड जिल्हा परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक धरणे आंदोलन धरण्यात आलं होतं. अनेक राजकीय पक्षाच्या भेटी दिल्या होत्या. या आंदोलनाचं नेतृत्व पॅन्थर विजय वाकोडे साहेब यांचे चिरंजीव आशिषभाई वाकोडे असतील किंवा मग विश्वजित वाघमारे असतील, असे अनेक स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हे आंदोलन सुरू केलं. न्याय भेटत नाही आणि न्याय भेटत नसल्या कारणामुळं सतरा जानेवारी पासून लाँग मार्च पॅन्थर नेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भैया वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली लाँग मार्च हा परभणीवरून ते मुंबईपर्यंत निघाला. अनेक ठिकाणी सरकारच्या वतीनं हा मोर्चाला आश्वासन देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी येत होते, परंतु मोर्चेकरी जे होते, स्त्री, पुरुष, महिला, आंबेडकरी अनुयायांमधले म्हणजे ज्येष्ठ नागरिक, पुरुष, महिला सुद्धा या लॉंग मार्चमध्ये सरकारच्या विरोधामध्ये संताप व्यक्त करत होते आणि हा लॉंग मार्च चालला होता. शेवटी सात फेब्रुवारीला हा लॉंग मार्च नाशिकमध्ये थांबवण्यात आला. सरकारने आश्वासनं दिली. मंत्रिमंडळातील राज्यमंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर होत्या, सरकारचे अनेक प्रतिनिधी होते, आमदार होते आणि या यांनी जे आश्वासन दिलं, हे आश्वासन दिल्यानंतर आणि जो मोर्चामध्ये, ज्या मार्चमध्ये जे पुरुष स्त्रिया होत्या वगैरे हे होते, त्यांचं आरोग्य हे सगळं बघता हा मार्च सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा नाशिकमध्ये थांबवण्यात आला. पण हा मोर्चा, हा मार्च थांबवण्यात आला त्याच वेळी आशिष भैया वाकोडे यांनी जाहीर केलं होतं, जर आमच्या मागण्या पंधरा दिवसांमध्ये मंजूर झाल्या नाही, जे आश्वासन दिले आहे, तर आम्ही एक महिन्यानंतर हा लॉंग मार्च आम्ही नाशिक पासून सुरुवात करून आम्ही मुंबईकडे घेऊन जाणार आहोत. या मार्च नेतृत्व करणारे आशिष भैया वाकोडे हे आपल्या बरोबर आहेत. आशिष भैया, जय भीम.
जय.
नेमकं ज्या पद्धतीनं सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं, पालकमंत्री याचा अर्थ सरकार, नेमक्या त्या मागण्या काय आहेत आणि त्या मागण्या कितपत त्यांनी दिलेले आश्वासन आता जवळजवळ पंधरा दिवस झालेले आहेत, या मागण्या कुठपर्यंत आलेल्या आहेत?
यामध्ये सर्वप्रथम जी मागणी होती आपली की बारा पोलीसवाले जे दोषी पोलीसवाले आहेत त्यांच्यापैकी जे पाच आहेत जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि जे मुख्य आहेत ज्यांनी आमच्या महिलांना पोलीस स्टेशनमध्ये मारहाण तर केलीच, पुन्हा ज्या गाड्यांवर बाबासाहेबांचा फोटो आहे, ज्या बाबासाहेबांची सही आहे, त्या गाड्या जातीय मानसिकता मनात ठेवून ज्यांनी फोडल्या असे पाच पोलीसवाले मुख्य हे सस्पेंड करा ही आमची मागणी होती. कारण की न्यायालयीन चौकशी चालू आहे, न्यायालयीन चौकशीमध्ये हे सगळे दोषी ठरणार आहेत आणि यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. पण हे ड्युटी करत आम्ही आंदोलन बत्तीस दिवस पर्यंत करत असताना हे सगळे ड्युटी करू लागले आणि आमच्या समोर हे आम्हाला दिसू लागले की हे ज्या पोलीसवाल्यांनी एवढं मोठं प्रकरण घडवलं, आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला मारणारा जो पी I Turnar आहे, तो ड्युटी करत आहे. आमची गाडी करती महिला जी पी एस I आहे, जिनं बाबासाहेबाच्या घोषणा द्या आता असं म्हणत म्हणत आमच्या महिलांना मारहाण केली, ती ड्युटी करत आहे. बाबासाहेबाचे फोटो असलेल्या गाड्या पूर्ण ड्युटी करत आहेत. हे पाच पोलीसवाले सस्पेंड करा ही मागणी होती. परभणीपासून चर्चा सुरू होती आणि ते सस्पेंड करायला तयार नव्हते. ते फक्त त्यांची बदली नाही तर मग त्यांना अटॅच करायचं सांगत होते, पण आम्ही त्यांची सस्पेन्शन करा ही आमची ठाम भूमिका होती. नाशिकला ते आल्यानंतर चार वर आले, औरंगाबादच्या समोर विंचूरपाशी दोन वर आले, पण आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं दोन अधिकारी आणि तीन कर्मचारी सस्पेंड झाले पाहिजे. ती एक मागणी आमची त्या दिवशी पूर्ण झाली नाशिक. दुसरी लेखी मागणी अशी म्हणजे स्पष्ट अशी कोणती मागणी नव्हती, पण याच्यामध्ये असं होतं की जे आमच्या मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या दिवशी बत्तीस मुलं आणि इतर दोनशे आणि तीनशे, त्याच्यामध्ये माझ्या वडिलाला एक नंबरचा आरोपी केला होता त्याच्यात. तर आमची जी मागणी होती की हे जे पोरं आहेत ते सगळे शिक्षण घेणार आहे, त्यांना उद्या नोकरी लागणार आहे आणि यांचा कुठेही संबंध नाही, फक्त यांच्या हातावर बाबासाहेबाचा फोटो टॅटू असल्यामुळे तुम्ही त्यांना पकडलं, त्यांच्यात केस दाखल केलेले आहे. आमची मागणी होती की यांच्यावरचे गुन्हे तुम्ही व्हिडिओ तपासा मागं घ्या. तर त्यांनी आम्हाला त्या दिवशी सांगितले एस पी साहेबांना आमच्या परभणीच्या की आम्ही हे दहा कम कमीत कमी वेळामध्ये चार्जशीट बनवणार आणि याच्यातून तुमचे जे नाव आहे ते वगळणार, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. आणि तिसरी जी गोष्ट होती की दत्ता सोपान पवार याची नार्को टेस्ट करा, त्याची त्यांनी आम्हाला लेखी आणून दिली, तर नार्को टेस्ट ची परवानगी भेटलेली आणि करू. पण आता अडीच महिने झाले दादा, अडीच तीन महिने प्रकरणात झाले, नार्को टेस्ट झाली नाही, कोणता गुन्हा त्याच्यावर दाखल नाही, <clears throat> त्याच्यावर फक्त अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. म्हणजे संविधानाची विटंबना करणाऱ्यावर अॅट्रॉसिटी म्हणजे संविधान फक्त बुद्धाचं आहे असं यातून आम्हाला दिसून येतंय. आणि या दोन तीन मागण्या त्यांनी म्हणजे ज्या फक्त एक मागणी पोलीसवाल्यांची पूर्ण केली होती, पाच जण सस्पेंड केले होते, बाकीच्यासाठी त्यांनी आम्हाला टाइम मागितला होता, त्यांना आम्ही पंधरा दिवस नाही महिनाभर दिला होता. पण आतापर्यंत सुद्धा मी आज सकाळीच एस पी साहेबाला बोललो, पण एस पी साहेब मला म्हणतात की अजून मी चार पाच दिवस बाहेर आहे, सुट्टीवर आहे, आम्ही करू, असे उडवाउडीचे उत्तर ते देत आहेत. मला नाही वाटत ते करतील या प्रकरणात.
म्हणजे सरकारने जे आश्वासन दिलं होतं लाँग मार्च थांबवण्यासाठी, आशिष भैयांच्या याच्यावरून बोलण्यावरून की सरकारने आपली फसवणूक केलेली आहे. म्हणजे आता आपण सहज सांगतो सरकारने फसवणूक केलेली आहे. आशिष भैया, आता हे माझ्याकडे एक हे निवेदन आहे, त्यावेळेला जे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं हे निवेदन आहे आणि एक कलेक्टरचा एक अहवाल सुद्धा आहे. या अहवालावरून तरी त्यांच्या जे अहवालावरून त्यांनी जे मागण्या सांगितलेल्या आहेत, आश्वासन दिले आहेत, त्यांच्या अहवालावरून तरी मला अशक्य वाटते की ज्या त्यांनी आश्वासन दिले आहे ते पूर्ण करतील की नाही. आशिष भाई, आता पुढचं आपलं काय आता हे आहे जे आपण महिना सांगितलं होतं का महिन्यापूर्वी आम्ही हे करणार, तर पुढे काय काय ठरवलेलं आहे?
बघा दादा, दोन महिन्यापासून आंदोलन आम्ही केलं, परभणीला केला, लॉंग मार्च काढला, इतका आमच्या महिलांना त्रास झाला, चारशे किलोमीटर आम्ही लॉंग मार्च काढला.
हे तेव्हा हे पोलीसवाल्यांनी प्रशासन आमच्या मागे लागले होते की लॉंग मार्च थांबवा, आणि जेव्हा आम्ही थांबवलं आणि त्यांना वेळ दिला तर त्यांनी आमच्या प्रकरणाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं असं मला दिसून येते. आता आम्हाला उडवाउडवीचे उत्तर ते देत आहेत, पण त्यांना असं वाटू नये की लॉंग मार्च थांबला म्हणजे संपला. आम्ही ठरवलेलं आहे की दोन तारखेला नाशिकच्या काळाराम मंदिरापासून हा लॉंग मार्च त्याच ताकदीनं मुंबईच्या दिशेने निघणार आहे. मुंबईला मी आल मी आज मुंबईला आहे. मुंबईला मी अनेक नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि तो जो उत्साह आहे तो अजूनही आहे. त्या नेत्यांमध्ये सर्वांमध्ये गैरसमज झाला होता की लॉंग मार्च कसा थांबला, कशामुळे थांबला, पण त्यांचा तो गैरसमज मी दूर केलेला आहे आणि हजारो लाखोच्या संख्येत मुंबईमध्ये लोक येतील याची मला गॅरंटी आहे. प्रशासनाने आम्हाला हलक्यात घेतलेलं आहे, त्यांची ती चुकी झालेली आहे. पण हा लॉंग मार्च आता जेव्हा नाशिकहून निघेल तेव्हा हा लॉंग मार्च कुठेच थांबणार नाही, डायरेक्ट मुंबईच्या मंत्रालयाला धडकल्याशिवाय लॉंग मार्च थांबणार.
मुळात लॉंग मार्च हा नाशिकला थांबवला आणि हा थांबवल्यानंतर लोकांमध्ये म्हणजे आशिष भैया ज्या पद्धतीने लोकांमध्ये जो उत्स्फूर्त सहभाग होता, लोकांच्या बैठका होत होत्या, मुंबई ठाण्यामध्ये मी बघितलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्याचं स्वागत किंवा त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी आंबेडकरी अनुयायी तयार झाले होते. आणि हा लॉंग मार्च थांबल्यानंतर लोकांमध्ये जे समज गैरसमज झाले, साहजिकच आपले काही हितशत्रू असतील, आपले काही आपल्यातले काही असतील किंवा इतर पक्षातले लोक असतील, इतर समाजातील लोक असतील, त्यांनी अजून हा लॉंग मार्च का थांबवला, लोकांमध्ये समज गैरसमज करण्याचा जो प्रयत्न केला आहे. परंतु ज्या पद्धतीने सरकारने आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण नाही झालं तर हा लॉंग मार्च आम्ही एक महिन्यानंतर काढणार अशा प्रकारचं आशिष भाई वाकोडे यांनी त्याच दिवशी सांगितलं होतं आणि सरकारला ठणकावून सांगितलं होतं की आम्ही तुमचं ऐकतोय, परंतु जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही त्या पुढे करू. आज पुन्हा एकदा मला वाटतं आशिष भाईने सांगितले की आपण काळाराम मंदिर सत्याग्रह जो दोन मार्चला झाला होता त्या दोन मार्चलाच आपण नाशिक ते मुंबई असा हा लॉंग मार्च काढला आहे. लोकांमध्ये जो गैरसमज झाला होता तर आपण लोकांना काय आव्हान कराल?
हा लॉंग मार्च जो आम्ही काढला होता याच्यामध्ये आमच्या ज्या महिला होत्या त्या सगळ्या पीडित महिला होत्या. त्यांनी बघितलं होतं की काय अत्याचार पोलीसवाल्यांनी आमच्यावर केलेला आहे. कोणाचे लेकरं होते, कोणाचे पाहुणे होते, ज्यांना कॉमिंग ऑपरेशनच्या नावाखाली जाऊन मारलं होतं. आणि जेव्हा आम्ही लॉंग मार्च थांबवला तेव्हा जो आमच्या ज्या आमच्याकडे जे आलं होतं बोलणं, ज्या मागण्या पूर्ण करायच्या आम्हाला सांगितल्या होत्या त्या आम्ही सगळ्यांसोबत चर्चा केली होती. प्रत्येक महिलेसोबत चर्चा केली, सगळ्या आमच्या आंदोलकांसोबत चर्चा केली. त्यांना विचारलं तुम्ही सांगा काय करायचं. आणि कसं झालं होतं की दादा आमच्या महिलांना इतक्या म्हणजे त्यांची तब्येत खराब झाली होती, कोणाच्या पायाला फोड आलते, पाय फुटले होते. एका आमच्या स्वप्नील ओवळला हार्ट अटॅक आला, त्याला ऍडमिट केलं तरी तो त्या मोर्चामध्ये चालत होता. महिलांना बसा म्हणलं गाडीत तर महिला बसत नव्हत्या. एका महिलेचं शुगर चारशे झालं, तिने गोळ्या सुद्धा आणल्या नव्हत्या. आणि अशा अशा परिस्थितीमध्ये महिला सुद्धा ट्रकमध्ये बसायला तयार नव्हत्या, त्या चालत होत्या. आणि उद्या जर काही दुर्घटना झाली असती, मला त्या मला काय वाटलं त्या ठिकाणी जर काही मागण्या पूर्ण पण व्हायल्यात आणि काही वेळ पण आपण प्रशासनाला दिला पाहिजे, त्या अनुषंगानं आमच्या समाज माझ्या माया बहिणीला थोडा आराम भेटावा या अनुषंगाने मी तो मोर्चा थांबवला होता. आज जो आरोप आमच्या महाराष्ट्रात आमच्यावर झाला की पैसे घेऊन मॅनेज झाले, असं काही झालं नाही. हा लॉंग मार्च स्वाभिमानी लॉंग मार्च कोणाकडून एक रुपया घेऊन हा लॉंग मार्च काढला नव्हता. आमच्या समाजाच्या जीवावर हा लॉंग मार्च परभणीवर निघाला होता. पैसे गोळा करून आम्ही निघालो आणि रस्त्यानं नाशिकपर्यंत समाजानंच आम्हाला सांभाळलंय. त्यामुळे समाजासोबत गद्दारी करायचा विषय कधी येत नाही. हा लॉंग मार्च आपल्या चळवळीला बळ देणारा, महाराष्ट्रामध्ये आंबेडकर चळवळ खूप थंड झाली होती आणि ती थंड चळवळ पुन्हा त्याच ताकदीनं उठवण्यासाठी हा लॉंग मार्च होता. आमचं त्या ठिकाणी नाशिकला थांबलो, काही गोष्टी आमच्याही चुकल्या असतील पण भावना आमची प्रामाणिक आहे आणि त्यामुळेच हा लॉंग मार्च थांबलेला आम्ही पुन्हा चालू करायलो आणि नाशिकपासून मुंबईपर्यंत आलो. महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या भीमानुयायाला, माझ्या मातांना विनंती की या लॉंग मार्च मध्ये आपण सामील व्हा आणि आमच्या या लॉंग मार्चची ताकद वाढवा आणि परभणीला न्याय मिळवून द्या.
आशिष भाई वाकोडे यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. काही चुका झाल्या असतील तर त्या चुका समाजाने पदरात घालाव्या आणि हा थांबवला का याची कारणं सांगितली की लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेले आपल्या आया बहिणी आहेत, वयोवृद्ध लोक होती, वयोवृद्ध माणसं होती, मुलं होती, त्यांच्या तब्येती कशा प्रकारे खालावल्या होत्या ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून जो लोकांमध्ये जो गैरसमज झालेला आहे असा काही गैरसमज न व्यक्त करता आता पुन्हा दोन मार्च पासून हा लॉंग मार्च सुरू होणार आहे. मला वाटतं नाशिक पासून हा झाल्यानंतर एक आठ ते दहा दिवसामध्ये हा मुंबईमध्ये येईल. तशा प्रकारचं त्याचं टाइम टेबल, त्याचं निवासस्थान, त्याचं कुठं हा मुक्काम असेल, हे सगळं डिटेल देईल. मी आंबेडकरी जनतेला विनंती करतो की आपण परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी असतील किंवा विजय वाकोडे असतील यांना न्याय, तसेच आपल्या ज्या तरुणांवर जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं, आपल्या आया बहिणींना घरामध्ये जाऊन मारहाण केली आणि आपल्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल करून प्रचंड मोठमोठे गुन्हे दाखल केलेले आहेत, या न्याय मिळावा यासाठी हा लॉंग मार्च दोन मार्च पासून निघाले आहेत. आपण सर्वांनी या मार्चमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची आशिषभाई वाकोडे यांनी आपल्याला विनंती केली आहे. आपण सर्व सहभागी व्हाल अशा अपेक्षा करतो. जय भीम.